नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण एक महत्त्वाचा आणि लोकाभिमुख विषय घेऊन आलो आहोत. मुख्यमंत्री सहायता निधीची सेवा आता व्हॉट्सअपवर देखील उपलब्ध होणार आहे. कुठेही आणि कधीही आरोग्य सेवांचा लाभ मिळवणे हे लोकांसाठी खूप महत्त्वाचे आहे. महाराष्ट्र सरकारने ही सुविधा व्हॉट्सअपच्या माध्यमातून दिली आहे. चला तर याबद्दलची सविस्तर माहिती घेऊयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. मित्रांनो, मुख्यमंत्री सहायता निधी ही एक शासकीय योजना आहे जी मुख्यतः गंभीर आजारांनी ग्रस्त असलेल्या नागरिकांना आर्थिक मदत पुरवते. या निधीच्या माध्यमातून रुग्णांना त्यांच्या उपचारासाठी आवश्यक असलेली रक्कम ही दिली जाते. विशेषतः जेव्हा रुग्णांना तात्काळ उपचार आवश्यक असतात तेव्हा या निधीची मदत खूप उपयोगी ठरते. याद्वारे महाराष्ट्र सरकार नागरिकांच्या आयु आरोग्य सेवेच्या दृष्टीने मोठे पाऊल उचलत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबद्दल एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. व्हॉट्सअपच्या माध्यमातून मुख्यमंत्री सहायता निधीची सेवा ही उपलब्ध होणार आहे. आता लोकांना व्हॉट्सअपवर सोप्या पद्धतीने आपल्या आरोग्याच्या संबंधित समस्यांसाठी अर्ज करता येणार आहे. यामुळे प्रशासनामध्ये असलेल्या अडचणी कमी होतील आणि नागरिकांना अधिक सुलभ सेवा मिळणार आहे. व्हॉट्सअपवर अर्ज कसा करायचा, कधी अर्ज करायचा आणि इतर कागदपत्रांची प्रतिक्रिया प्रक्रिया कशी पार पडेल याची सुस्पष्ट माहिती देखील दिली जाणार आहे. या योजनेच्या एक महत्त्वाच्या बाबींपैकी एक म्हणजे मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून आरोग्य योजनांच्या फायदेशीर लाभांची एकत्रित माहिती ही मिळवता येणार आहे. तसेच एकच पोर्टल तयार करण्यात आले आहे ज्यावर नागरिक सर्व योजना पाहू शकतील आणि त्यांचा लाभ घेऊ शकतील. यामुळे कोणत्याही प्रकारची गोंधळाची परिस्थिती टळेल आणि लोकांना सेवा मिळवणे अधिक सोपे होईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी योजनेसाठी सी एस आर निधीचा वापर करण्याच्या प्रस्तावाला ही मंजुरी देण्यात आलेली आहे. कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटीच्या माध्यमातून आणखीन अधिक निधी गोळा करून या योजनेला फायदेशीर बनविण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. यामुळे अधिकाधिक लोकांना या सेवेचा लाभ मिळणार आहे आणि अधिक निधी जमा होणार आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून ही योजना अधिक प्रभावी बनवण्याची तयारी आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून देखील अधिक तत्परतेने अर्ज प्रक्रिया आणि फायनल निर्णय घेतले जाणार आहेत. यामुळे व्हॉट्सअपवर अर्ज करणाऱ्यांना जलद आणि स्पष्ट उत्तर मिळणार आहे आणि ते त्यांचं कार्य अधिक सोपं आणि जलद पार करू शकतील. या प्रक्रिया ही प्रक्रिया पारदर्शक होईल आणि लोकांना आवश्यक असलेली मदत ही थोड्याच वेळामध्ये उपलब्ध होईल. मुख्यमंत्री सहायता निधी आणि व्हॉट्सअपवरील या नव्या सुविधा प्रणालीमुळे प्रशासन आणि नागरिक यांच्यातील संवाद अधिक खुला आणि प्रभावी होईल. याच्या माध्यमातून गंभीर आजारांनी ग्रस्त असलेल्या नागरिकांना अधिक जलद मदत मिळेल आणि आरोग्य क्षेत्रातील इतर योजना अधिक परिणामकारक ठरतील. महाराष्ट्र सरकारने दिलेल्या या सुविधा नागरिकांसाठी एक मोठा लाभ ठरणार आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री सहायता निधीची सेवा व्हॉट्सअपवर येणे ही एक मोठी पायरी आहे. यामुळे आरोग्य सेवा अधिक लोकाभिमुख आणि सोपी होईल. जर तुम्हाला या योजनेबद्दल अधिक माहिती हवी असेल तर कृपया खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. आशा आहे की या व्हिडिओने तुम्हाला उपयुक्त अशी माहिती दिली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.